Once more! Once more! Once more!
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल Vedant Editing वरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग video मध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा video जो आहे तो एकदम जबरदस्त हो मेरी गली की लडकी या सॉन्गवरती आजचा video जो आपण बनवलेला आहे. तर आजचा video जो आहे तो एकदम जबरदस्त आणि इंटरेस्टिंग झालेला आहे. तर एक video लाईक प्रत्येकाने करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे Instagram trending reels Editing शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो, या video ला जर लागणारं मटेरियल आणि बीटमार्कचा जो video होतो या video च्या डिस्क्रिप्शनमध्ये इझिली भेटून जाईल, तिथून आपण इझिली डाउनलोड करून घेऊ शकता. तर चला मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या video ला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरून CapCut pro application download करून ओपन करून घ्यायचे. त्याआधी आपल्या प्ले स्टोअरवरून सुपर VPN app download करून सिंगापूरचे VPN connect करून घ्यायचे. मग CapCut pro application open करायचे. ओपन केल्यानंतर ना न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं. त्यानंतर ना आपला video जो आहे तो ॲड करून घ्यायचा. ॲड केल्यानंतर ना या video च्या लेअरवरती क्लिक करून खाली स्क्रोल करायचे, एक्स्ट्रॅक्ट video नावाचे एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर ना या video वरती क्लिक करून खाली बीट्सचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करून आता जिथे जिथे इफेक्ट लावलेले आहेत ना तिथे तिथे अशा प्रकारे स्प्लिट करायचे. थोडं थोडं सॉन्गवरती पण लक्ष द्यायचं आहे, कारण इथे एकदमच सॉन्गवरती गेलं ना मग बीट्स असतात मित्रांनो. तर इथे एक बीट द्यायचं अशा प्रकारे. तर अशा प्रकारे सगळे बीट दिल्यानंतर ना इथे या लेअरवरती क्लिक करून खाली रिप्लेस नावाचं एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करून फोटोजमध्ये जाऊन आपला एक इमेज ॲड करून घ्यायचे कोणताही. त्यानंतर ना दोन बोटांनी मोठं करायचे. नंतर ना पहिल्या बीटवरती येऊन इथे स्टार्ट लावून स्प्लिटवरती क्लिक करायचे. तर अशा प्रकारे स्प्लिट करून घ्यायचे.
तर सगळीकडे स्प्लिट केल्यानंतर ना मी आता कोणते कोणते इफेक्ट कुठे कुठे ॲड करायला ते सांगतोय, ते तुम्ही ॲड करून घ्यायचे. तर सगळ्यात पहिल्यांदा असं दोन बोटाने मोठं करून घ्यायचं खाली लेअर. त्यानंतर ना पहिल्या लेअरवरती क्लिक करून ॲनिमेशन्समध्ये जाऊन इनमध्ये रॉक व्हर्टिकली ॲड करायचे आणि ते 2 नंबरच्या ऑप्शनमध्ये इनमध्ये रॉक व हेट्रोटॉइली ॲड करायचे. 3 नंबरला रॉक व्हर्टिकली, 4 नंबरला इथं 4 नंबरला रॉक व्हर्टिकली, 5 नंबरला रॉक व्हर्टिकली, 6व्या नंबरला पण रॉक व्हर्टिकली. त्यानंतर ना इथे पुढच्या लेअरवरती येऊन कॉम्बोवरती क्लिक करून इथे पॉपिंग कॅन्डी नावाचा एक ॲनिमेशन आहे ना तो ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती यायचे, इथे बाउन्स वन म्हणजे कॉम्बोमध्येच बाउन्स वन नावाचा एक ॲनिमेशन आहे तो ॲड करून घ्यायचे. पुढच्या लेअरवरती येऊन स्ट्रेच अँड डेझॉर्ट. त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती यायचे, कॉम्बोमध्येच व्ह्यू अँड स्लाइड नावाचा एक ॲनिमेशन आहे तो ॲड करून घ्यायचे. पुढच्या लेअरमध्ये येऊन इथे फ्लॅश एनलार्जमेंट 2 नावाचा एक ॲनिमेशन आहे ना तो ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती येऊन इनवरती क्लिक करून रॉक व्हर्टिकल ॲड करायचं. पुढच्या लेअरवरती रॉक हेट्रोटॉइली, पुढच्या लेअरवरती येऊन रॉक व्हर्टिकल ॲड करायचं. त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती रॉक व्हर्टिकलीच. त्यानंतर ना 14 सेकंदच्या लेअरवरती येऊन कॉम्बोवरती क्लिक करून स्ट्रेच अँड डेझॉर्ट आणखी एकदा लास्टच्या लेअरला. तर अशा प्रकारे तुम्ही सगळे ॲनिमेशन्स ॲड करायचे. सगळे ॲनिमेशन्स ॲड केल्यानंतर ना इथे इफेक्ट्समध्ये जायचे. आता video इफेक्ट्समध्ये जाऊन इथे ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये जायचे. ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये आल्यानंतर ना इथे खाली स्क्रोल करायचे. इथे खाली स्क्रोल केल्यानंतर ना ब्लर्ड लव नावाचा एक इफेक्ट आहे ना तो ॲड करून घ्यायचे. इथे थोडं पुढच्या लेअर म्हणजे इथे किती 1 सेकंद 20 फ्रेमच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना त्या बीटवरती येऊन इथे video इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आणखी एकदा. त्यानंतर ना लाईट इफेक्ट्समध्ये येऊन इथे हेलो नावाचा एक ॲनिमेशन आहे तो ॲड करून घ्यायचे पुढच्या लेअरपर्यंत. म्हणजे इथं 5 सेकंद 6 सेकंदच्या म्हणजे मागच थोडं. त्यानंतर ना आणि एकदा 1 सेकंद 20 फ्रेमच्या लेअरवरती येऊन video इफेक्ट्समध्ये जाऊन, सॉरी बॉडी इफेक्ट्समध्ये, video इफेक्ट्समध्ये जाऊन, सॉरी इथे बॉडी इफेक्ट्समध्ये जाऊन ग्लोईंग डबल नावाचा एक इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा. इथे पुढेपर्यंत अशा प्रकारे खेचून घ्यायचे. त्यानंतर ना ॲडजस्टवरती क्लिक करून कलर जो आहे तो तुम्ही ॲड करायचा कोणत्या म्हणजे तुमच्या ह्याच्यावरती. त्यानंतर ना इथे 5 सेकंदच्या थोडं पुढे येऊन video इफेक्ट्सवरती क्लिक करून स्पार्कमध्ये जायचे. स्पार्कमध्ये आल्यानंतर ना इथे कॉलिजन स्पार्क नावाचा एक इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचे.
तर इथे बघू शकता मित्रांनो, जरा इथे नेटवर्क कमी आहे त्यामुळे लोड लवकर होत नाही मित्रांनो. त्यानंतर ना थोडंसं पुढे जायचं इथपर्यंत बास. त्यानंतर ना इथे येऊन इथे ऑब्जेक्टवरती क्लिक करून ऑल video वरती सेट करायचे, मी केलेलं आहे ऑलरेडी. त्यानंतर ना इथे 6 सेकंदच्या मागच्या बीटवरती येऊन video इफेक्ट्सवरती क्लिक करून लास्ट वन 2 नंबरला जे स्प्लिटचं ऑप्शन आहे त्या स्प्लिटच्या ऑप्शनमध्ये 3 लेअर मिरर नावाचे एक इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा. या लेअरपर्यंत एक लेअरवरती ॲड करायचं. त्यानंतर ना ॲडजस्टवरती क्लिक करून व्हर्टिकल जो आहे तो आपल्या फोटोनुसार सेट करून घ्यायचे. त्यानंतर ना आता इथे 6 सेकंद 5 8 फ्रेमवरती येऊन video इफेक्ट्सवरती क्लिक करून इथे लाईट इफेक्ट्समध्ये जायचं. लाईट इफेक्टमधनं हेलो 2 नावाचा एक इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचे. तर मी ॲड केलेला आहे. त्यानंतर ना या 10 सेकंदच्या मागच्या बीटपर्यंत ॲड करायचे. त्यानंतर ना video इफेक्ट्सवरती क्लिक करून बटरफ्लायजमध्ये जाऊन बटरफ्लाय डान्स नावाचा एक इफेक्ट आहे ना तो ॲड करून घ्यायचा पुढच्या लेअरपर्यंत. त्यानंतर ना इथे 20 सेकंदच्या म्हणजे 7 सेकंद 30 फ्रेमच्या बीटवरती येऊन video इफेक्ट्सवरती क्लिक करून बटरफ्लायजमध्ये जाऊन बटरफ्लाय ड्रीम नावाचा एक इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा. अशा प्रकारे आपला video जो तयार होऊन जाईल. तर आता video तयार झाल्यानंतर ना इथे शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक्सपोर्ट करायचे. तर इझिली आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या video मध्ये इतकंच. आजचा video कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा video येईपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.